गर्भाशयाचा कॅन्सर कसा होतो, त्याची लक्षणं काय आहेत, भारत आणि अमेरिकेनं करार केलाय, हा करार नेमका कशाशी संबंधित आहे? मुंबईतल्या लोकल प्रवाशांसाठी एक महत्वाची बातमी आहे. अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपमध्ये मराठमोळ्या सचिन धसनं चमकदार कामगिरी केली आहे. या सगळ्या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमधनं ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तीन फेब्रुवारी, वार शनिवार. आजची पहिली बातमी आहे भारत अमेरिकेतल्या कराराची. भारताच्या डिफेन्स वेपनमध्ये आता भर पडणार आहे. भारताच्या ताफ्यात आता एकतीस अत्याधुनिक आणि सशस्त्र ड्रोन्स दाखल होत आहेत. हे एकतीस ड्रोन भारत अमेरिकेकडनं विकत घेतोय. अमेरिकेच्या गृहमंत्रालयानं सुद्धा या कराराला मंजुरी दिली आहे. हा करार तब्बल चार अब्ज डॉलर्सचा आहे. या कराराविषयी सांगतायत आमचे प्रतिनिधी.
आपण जे ड्रोन खरेदी करतोय ते एम क्यू नाईन बी प्रकारातले आहेत. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे हे ड्रोन समुद्रात खोलपर्यंत गस्त घालू शकतात. यातले पंधरा ड्रोन हे नौदलासाठी असतील, तर आर्मी आणि एअरफोर्ससाठी प्रत्येकी आठ ड्रोन दिले जातील. सीमेवर पहारा देण्यासाठी हे हायटेक ड्रोन कामी येणार आहेत. तर भारतासाठी हा करार का महत्त्वाचा होता हे देखील इथं लक्षात घेतलं पाहिजे. अमेरिकेत खलिस्तान समर्थक नेत्याची हत्या झाली होती. या हत्येत भारताचा हात असल्याचा आरोप केला जात होता. याचा फटका कराराला बसण्याची शक्यता होती, पण अमेरिकेच्या सरकारने हा करार मंजूर केल्यानं विघ्न दूर झाल्याचे दिसते.
आजची दुसरी बातमी आहे पूनम पांडेंच्या निधनाची. बोल्डनेसमुळे चर्चेत असणाऱ्या पूनम पांडेंचं निधन झालंय. गर्भाशयाच्या कॅन्सरमुळे तिचं निधन झालंय. वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी तिनं अखेरचा श्वास घेतलाय. पूनमच्या निधनामुळे हळहळ व्यक्त होतीये. गर्भाशयाचा कॅन्सर का होतो, तो होऊ नये यासाठी काय काळजी घ्यावी, याबद्दल कोमल जाधवनं डॉक्टर अविनाश भोंडवेंशी चर्चा केली आहे. ऐकूयात ते काय म्हणतायत.
परंतु शास्त्रीय संशोधनात असं लक्षात आलंय की एच पी व्ही नावाचा जो व्हायरस आहे, ह्युमन पॅपिलोमा व्हायरस, हा विषाणू जो आहे हा स्त्री या स्त्रियांच्या गर्भाशयामध्ये किंवा गर्भाशयाच्या अ, सुरुवातीला जिथं असतो त्यांच्यामध्ये याचं प्रमाण खूप जास्ती आहे. म्हणजे हा तसा विषाणू सर्वसाधारण आहे, तो शरीरात गेल्यानंतर दोन वर्ष तिथं राहतो, हां, तो आपोआपही बरा होतो. परंतु सर्व्हायकल अ, भागामध्ये म्हणजे स्त्रियाच्या स्त्रियांच्या त्या शरीराच्या भागामध्ये अ, जेव्हा एच पी व्ही वॅक्स virus असतो त्यावेळेला एक टक्के स्त्रियांमध्ये हा सर्व्हायकल कॅन्सर होतो असं लक्षात आलेलं आहे.
सर, आणि यावर वॅक्सिन आहे का? म्हणजे यावर उपाय काय आहेत आणि यावर वॅक्सिन आहे का?
अ, यामध्ये आधी त्यामध्ये आपण अ, उपाय आणि याच्याबद्दल बोलूच. परंतु याची लक्षणं लोकांना माहिती असणं फार आवश्यक आहे.
हम्म.
कारण त्यामुळंच हा आजार जास्ती मोठ्या प्रमाणात अ, पसरतो.
येस.
याच्यामध्ये असं आहे, की साधारणतः अ, ज्या स्त्रियांना मासिक पाळी येताना त्यांच्या अंगावरून जास्ती जातं, अनियमितपणे जातं, जास्ती दिवस जातं, अशामध्ये हा धोका संभवतो.
हम्म, हम्म.
आणि विशेषतः ज्यावेळेला शरीर संबंध येतो, ज्यावेळेला लैंगिक संबंध येतो, त्यावेळेला लैंगिक संबंधाच्या वेळेसही अ, त्यांच्या अ, योनी मार्गातून अ, किंवा गर्भाशयाच्या मुखामधून रक्तस्राव होतो. अशा प्रकारची कारणं ही दिसत असतात. या स्त्रीला अ, हे केव्हाही ही अशी पाळी येऊ शकते, खूप अनियमित असते. हे या काळात तिला खूप कमरेमध्ये दुखू शकतं किंवा पोटातही दुखू शकतं. ही अशी कारणं याच्यामध्ये असतात.
ही संपूर्ण मुलाखत तुम्ही सकाळच्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा ऐकू शकता. आजची तिसरी बातमी आहे ओबीसी महामेळाव्याची. आज अहमदनगरमधल्या क्लेरा ब्रूस विद्यालयात आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा होणार आहे. छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, गोपीचंद पडळकर, महादेव जानकर, राम शिंदे आणि प्रकाश शेंडगे असे बडे नेते या मेळाव्यात उपस्थित राहणार आहेत. या महाएल्गार मेळाव्याला सत्तावन्न जातींनी पाठिंबा दिलाय. विशेष म्हणजे हे नेते वेगवेगळ्या पक्षात असले तरीही ओबीसींच्या मुद्द्यावर एकाच मंचावर येणार आहेत. श्रोत्यांनो, आजची चौथी बातमी ही मुंबईतल्या लोकल प्रवाशांसाठी खूप महत्वाची आहे. सेंट्रल रेल्वेनं मुलुंड स्टेशनमधला जुना ब्रिज पाडण्याचं ठरवलंय. यासाठी शनिवारी रात्री साडे अकरा ते पहाटे चार असा हा एकूण पाच तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या कालावधीतल्या लोकल आणि मेल एक्सप्रेस गाड्यांच्या वाहतुकीत बदल करण्यात येणार आहे. रात्री सीएसएमटी आणि दादरमधून सुटणाऱ्या एक्सप्रेस मेल गाड्या दहा ते पंधरा मिनिटांनं उशिरा धावण्याची शक्यता आहे. श्रोत्यांनो, आजची पाचवी बातमी आहे ती आरोग्य क्षेत्रातली. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं पेशंट्स उपचारांच्या आशेनं मुंबई गाठतात, पण आता या पेशंट्सना मुंबई महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये जास्त पैसे मोजावे लागणार आहेत. मुंबई लगतची शहरं तसंच अन्य राज्यातून येणाऱ्या पेशंटना यापुढे मोफत उपचार मिळणार नाहीये. मुंबई महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी ही घोषणा केली आहे. गुरुवारी महापालिकेचं बजेट सादर करण्यात आलं. यात आरोग्यासाठीच्या तरतुदीत बारा टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. मुंबईकरांच्या हेल्थसाठी सात हजार एकशे एकाहत्तर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री झिरो प्रिस्क्रिप्शन तसंच इतर सुविधा आता फक्त मुंबईकरांसाठीच मोफत असणार आहे असं आयुक्तांनी सांगितलंय. त्यामुळे महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या पेशंट्सच्या उपचारांचा खर्च वाढणार आहे.
आजची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातली. अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपमध्ये भारतीय संघाची दमदार कामगिरी सुरू आहे. यामध्ये बीडच्या सचिन धसनं चमकदार कामगिरी केली आहे. नेपाळ विरुद्धच्या सामन्यात भारताची अवस्था तीन बाद बासष्ट धावा अशी झाली होती. मात्र सचिननं शतकी खेळी करत भारताचा डाव सावरलाय. त्यानं एकशे एक चेंडूंमध्ये एकशे सोळा धावा काढल्या आहेत. या खेळीत त्यानं अकरा चौकार आणि तीन षटकार सुद्धा मारले आहेत. कर्णधार उदय सहारनसोबत चौथ्या विकेटसाठी दोनशे पंधरा धावांची दमदार भागीदारी रचली आहे. दक्षिण आफ्रिकेत सुरू असलेल्या अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपमध्ये त्यानं आतापर्यंत दोनशे सव्वीस धावा केल्या आहेत. आजची सातवी बातमी आहे कंगना राणावतची. सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणात कंगनानं गीतकार जावेद अख्तर यांचा उल्लेख केला होता. त्यानंतर गीतकार जावेद अख्तर यांनी कंगना विरोधात डिफेमेशन केस दाखल केली होती. या प्रकरणी कंगनाला दिलासा मिळताना दिसत नाहीये. कनिष्ठ न्यायालयातल्या डिफेमेशन केसला स्थगिती द्यावी अशी मागणी कंगनानं मुंबई हायकोर्टात केली होती. ही मागणी मान्य करण्यात येणार नाही असं मुंबई हायकोर्टानं स्पष्ट केलंय. न्यायमूर्ती प्रकाश नाईक यांनी कंगनाची याचिका फेटाळून लावली आहे. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. सकाळच्या पॉडकास्टला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Neelam Pawar.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.